नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या बाईटद्वारे आपल्या सर्वांना सूचित करतो की उद्या दिनांक 16 मार्च 2025 रोजी कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे एका भव्य दिव्य आणि सुसज्ज अशा मैदानाचं आयोजन केलेलं आहे. हे मैदानचे आयोजन 2003 पासून सुरू झालेलं असून आज महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच टॉप बक्षिसाच्या मैदानापैकी एक मैदान आहे आणि या मैदानाचे आयोजन श्री गणेश जयंती उत्सव मंडळ कासेगाव यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. हे मैदान शेतकरी वर्गाला आर्थिक सुबकता आणि आर्थिक मदत कशी होईल या दृष्टिकोनातून आमचे मित्र अतुलजी लायगडे हे मोठ्या बक्षिसाचं स्वरूप तिथं ठेवून हे मैदान भरवत असतात. गेली बंदीच्या नंतर ज्यावेळी आम्ही ह्या मैदानासाठी उपस्थित असतो, त्यावेळी आम्ही पाहिले की या मैदानाचं आयोजन अतिशय पारदर्शक आणि स्वच्छ पद्धतीचं केलेलं असतं आणि यात बक्षिसाची रक्कमही मोठ्या प्रमाणात असते. गेल्या वर्षी 1 BHK flat देऊन बैल मालकांना एक हक्काचं घर त्यांनी दिलं होतं. याही वर्षी त्यांची एक विचार असा होता की 1 एकर शेती ठेवावी, पण आम्ही त्यांना विनंती केली की फक्त प्रथम क्रमांकाच्या बक्षीसदात्याला भरघोस असं बक्षीस न देता सर्व इतर बक्षीस जे आहेत 1 ते 8 क्रमांकाची, ते सर्वांना चांगल्या रकमेचे बक्षीस मिळावं. त्यांचा अजून एक विचार होता की गाडी स्वरूपात बक्षीस ठेवावं, पण संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती केली की गाडी न देता लोकांना आर्थिक परिस्थिती काही जणांची बेताची आहे आणि सगळ्यांना सगळ्या गोष्टी गाडी किंवा इतर वस्तू स्वरूपात बक्षीस मिळालेलं ते घेऊन त्याचा फायदा होतो असं नाही. एखादा गरीब शेतकरी असतो, त्याचा बैल जर समजा 2 नंबर केला आणि त्याला जर कार भेटत असेल तर त्याला त्या कारची आवश्यकता नसते. त्याला पहिलं त्याचं घर प्रपंच सांभाळायचा असतो आणि समोर जो त्याचा पैरेकरी आहे त्याच्याकडे जरी ऑलरेडी 4-5 कार असतील तर ती कार घेऊन कोणालाही फायदा नसतो. त्यामुळं मग ती अडचण निर्माण होते. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी खरोखरच एक चांगलं मैदान रोख रकमेचं भरवून शेतकरी वर्गाला एक हक्काचा आधार दिलेला आहे. आणि या मैदानासाठी मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना विनंती करतो की आपण उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी. त्यातच आपण मागच जाहीर केलं होतं की महाराष्ट्रातले परंपरागत असलेलं मानाचे हिंदकेसरी दोन मैदान कोरेगाव आणि पुसेगाव, त्यानंतर जनतेने ज्या मैदानाला हिंदकेसरी हा दर्जा बहाल केला ते जनतेच्या हृदयातील पेडगाव, त्याच्यानंतर जुना बैल पोळा हिंदकेसरी मैदान माळशिरस.
त्याचबरोबर दत्त जयंती उत्सव मंडळ मैदान वडकी पुणे आणि जे सांगली जिल्ह्यातलं मैदान होतं ते सांगली जिल्ह्यातले सातारा छकडीतले 5 तालुके आहेत, कडेगाव, खानापूर, पलूस, वाळवा आणि शिराळा. या 5 पैकी 3 तालुक्यांनी आमच्याकडे शिफारस केली, पलूस, वाळवा आणि शिराळा, की कासेगावच्या मैदानाला तुम्ही हिंद केसरीचा मान बहाल करा. त्यानंतर आम्ही जिल्ह्यातील इतर वरिष्ठांशी चर्चा केली आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, कार्याध्यक्ष दत्ताभाऊ गायकवाड, उपाध्यक्ष आनंद मोहिते, त्याचबरोबर सर्व वरिष्ठ राज्य कार्यकारिणी सदस्य प्रदीप नाना पाटील, राहुलदादा फडतरे, उदयदादा, धनाजी तात्या, मांगडे तात्या, विजू अण्णा जाधव, मानाजी काका, अनिल आप्पा काटकर, सतीश काका बर्गे या सर्व वरिष्ठांनी ह्या गोष्टीला अनुमोदन दिलं की या मैदानाला हिंद केसरीचा दर्जा मिळावा. तर आम्ही उद्या संघटनेच्या वतीनं या मैदानाला सांगली जिल्ह्यातील हिंद केसरी मैदान म्हणून घोषित करत आहे. तर माझी सर्व तालुका कमिट्यांना, सांगली जिल्ह्यातील सर्व तालुका कमिट्यांना एक विनंती आहे की तुम्ही त्या मैदानात उपस्थित राहून आपल्या हक्काचं मैदान म्हणून त्या मैदानात सर्व जबाबदारी पार पाडावी आणि जास्तीत जास्त बैल मालकांनी त्या मैदानात सहभागी होऊन या मैदानाची शोभा वाढवावी, या मैदानाचा आनंद घ्यावा आणि या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा साक्षीदार व्हावं ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.